दिली जाते त्या संदर्भामध्ये आपण जमिनी मागासवर्गीय समाजाच्या जास्तीत जास्त मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे त्यासाठी महारानाच्या जमिनी महागारी भेटाव्यात म्हणून मिळाव्यात म्हणून राज्य शासनाने आत्तापर्यंत बरेच परिपत्रक तयार करण्यात आलेले आपल्याला सर्वांना माहितीच असेल की चालू वर्षामध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये महसूल मंत्री चंद्रकांतजी बावनकुळे साहेब यांनी पण डाटा अपडेट करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या माध्यमातून महाराष्ट्राची जर आपण माहिती घेतली गेली तर जवळपास साडेसहा लाख एकर जमीन ही फक्त महारवतनाची जमीन महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही जमीन कोणत्याही पद्धत परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या महाराणला परत महागारी भेटली पाहिजे तर महारा हा शब्द वापरणं संविधानिक नसल्यामुळं मी मागासवर्गीय शब्द आपल्याला वापरतोय ते समाजाने समजून घ्यावं जरा त्या समाजास सा, सांगत असताना महारवतनाच्या जमिनींमध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली होती की, की बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सदोतीस मध्ये सुद्धा या जमिनी कायमस्वरूपीची मालकी मागासवर्गीतल्या महान समाजाला जास्त मिळावी म्हणून पण त्यावेळेचे सरकार यांच्याकडे अपील केलं होतं आणि भारत स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये ते आपल्याला कायद्यामध्ये पारंकित करण्यात आलं तरीसुद्धा बाबासाहेब आंबेडकर वाजल्यानंतरनं एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्न आणि एकोणसाठ या घटनेमध्ये काही सरांमध्ये बदल करण्यात आले आणि महार जमिनी या शासनाने काही प्रमाणामध्ये महागारी घेतल्या आणि आता जो डाटा बावनकुळे साहेबांनी करायला सांगितलेला आहे त्याच्यामध्ये मूळ मालक हा महारवतनाचा मालक निघतोय आणि म्हणून मी सरकारलाही आपल्या या माध्यमातून विनंती करतोय की आमच्या जमिनी मागासवर्गीयाच्या पुन्हा मागासवर्गीयांना भेटाव्यात आणि हे कशा पद्धतीचं बंगाल आत्तापर्यंत चालू आहे मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून दाखवणार आहे हे क्षेत्र आहे डाळज नंबर तीनचं डाळज नंबर तीन या ठिकाणावरती याचा गट नंबर आहे एकशे त्रेपन्न त्र्याण्णव आणि या जमिनी ज्या आहेत ही फॉरेस्टच्या राखीव क्षेत्रामधली जमीन आहे जी भोसले कंपनीला मागासवर्गीय समाजाच्या लोकांना नव्याण्णव वर्षाच्या करारावरती कसण्यासाठी देण्यात आलेली होती परंतु ह्यातले काही लोक मागासवर्गीय समाजाचे मुंबई या ठिकाणावरती उदरनिर्वाहासाठी गेल्यानंतरनं त्यांची जमीन तिथल्या एका कुटुंबानी नावा लावून घेतलेली आहे मी आपल्याला त्या ठिकाणावरती सांगू इच्छितो की या ठिकाणावरती अंबादास नामदेव जगताप रामदास नामदेव जगताप शारदा विलास जगताप विनोद विलास जगताप नंदुकुमार विलास जगताप मंदुश्री राहुल झंझने त्याचप्रमाणे या ठिकाणावरती ग्रामसेवक म्हणून काम करणारे एक व्यक्ती आहे अंकुश खांडेकर यांनी सुद्धा शासनाची जमीन त्यांच्या घरच्या नावावर लावलेली आहे सुरेखा अंकुश खांडेकर म्हणून त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो म्हणजे या ठिकाणावरती कुठल्याही परिस्थितीमध्ये जमीन विक्री केली जात नाही परंतु जगताप साळुंके आणि खांडेकर शिंदे या लोकांनी ही जमीन मागासवर्गीयची महारवतनाची जमीन जी वर्ग दोन आहे ती सुद्धा जमीन लुटून त्यांच्या नावावर करून घेण्यात आलेली आहे त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीचा खरेदी व्यवहार करण्यात आलेला नाही या संदर्भात हे भोसले कंपनी कुटुंब हे आपल्या कोर्टामध्ये केस लढते आपल्याला सांगायची विनंती अशी आहे की ही सगळं काम अंधाधुंदी आहे मागासवर्गीय समाजाच्या जमिनी लुटल्या जातात हे महाराष्ट्राला आता लक्षात आलेलं आहे आणि म्हणून महारत्नाच्या जमिनी माघारी भेटण्यासाठी आम्ही येत्या जानेवारी महिन्यामध्ये बारा एक दोन हजार सव्वीसला इंदापूर तालुक्यामध्ये भव्य दिव्य असा महार जमिनी महागारी भेटाव्यात म्हणून आमची जमीन आमचा न्याय आमची जमीन आमचा हक्क या मूलभूत तत्वावरती शासनाकडून त्या जमिनी माघारी मिळण्यासाठी मोर्चा काढणार आहोत ती शासनाला जागरूकता निर्माण व्हावी आणि शासनाने आमची जमीन महागारी द्यावी ते प्रकरण आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नेणार आहोत त्याचप्रमाणे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनाही विनंती करणार आहोत तालुक्याचे आमदार मान्य कृषी मंत्री दत्तात्रयमा भरणे यांना आम्ही विनंती करणार आहे की हा सर्व प्रकार जो आता उघडकीस आलेला आहे ते महाराष्ट्रातल्या साडेसहा लाख जमिनी या पूर्णच्या पूर्ण आमच्या मागासवर्गाच्या म्हणजे महाराजच्या ज्या वतनी आहेत इनामी आहेत हाडकी आहेत हाडवळी आहेत या सर्व जमिनी आमच्या माघारी आमच्या लोकांना दिल्या पाहिजेत वारसांना दिल्या पाहिजेत आपल्या जवळपास पंधराशे एकर जमिनीचे आतापर्यंत पुरावे आहेत त्या जमिनी घेतलेल्या आहेत <laughs> कशा पद्धतीने म्हणजे म्हणजे ज्या दुसऱ्या लोकांनी त्या कशा पद्धतीने या लोकांकडून ह्या लोकांनी त्यांची फसवणूक करून घेतलेल्या आहेत आपल्याला माहिती असेल की कायद्यामध्ये अशी तरतूद आहे महसूलच्या की मागासवर्गीची जमीन ही मागासवर्गीयलाच दिली जाते त्यांना जा जर जा त्यांच्या क्षेत्राच्या जवळपास पाच किलोमीटर मध्ये असेल तरच त्यांना दिली जाते पण मागासवर्गाची जमीन कुठल्याही परिस्थितीचा अजेंडा न पाळता फक्त कुठला तरी कर भरायचा आणि कर्ज प्रणालीमध्ये काय म्हणतात त्याला नियमावलीचा उल्लंघन करून ती क्षेत्र त्यांच्या नावा लावून घ्यायचं हे स्थानिक पातळीवरती झालेलं आहे आता ऑनलाईन झाल्यामुळं आपल्या लोकांना माहिती पडते आणि पाठीमागच्या जमिनी का विकल्या गेलं तर त्याचं कारण असं की आमची माणसं सुशिक्षित नव्हती बेरोजगार होती त्यांना कुठल्या पद्धतीचा रोजगार उपलब्ध नव्हता आणि जे चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारी लोक असल्यामुळं त्या लोकांचं शैक्षणिक प्रगती न झाल्यामुळंच हे आतापर्यंत आमच्या लोकांना भोगायला आलेलं आहे त्याचा परिणाम असा झालेला आहे की आजही महाराष्ट्रामध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारे म्हणजे मग झाडूचे जा कामगार असतील महिला उत्तरेचे कामगार असतील पोस्ट ऑफर असतील किंवा वॉर्ड बॉय असतील हे सर्व कामं आजही आमच्याकडे फक्त पिढी आणि परिस्थिती बदलत जरी गेली असली तरी आमचा स्तर अजून तिथंच आहे आणि तो स्तर जर आम्हाला सुधारवायचा असेल तर बाबासाहेब यांनी दिलेली जी आम्हाला मुलकी आहे मालकी आहे त्या मालकीच्या जमिनी आम्हाला पुन्हा जर भेटल्या तर आमचा स्तर वाढू शकतो आणि आमच्या आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती होऊ शकते प्रकारे असेल आंदोलन नेमक्या आम्ही आता पाठीमागा आपल्याला सांगितलं की आम्ही पहिल्यांदा संविधानिक पद्धतीनं सरकारकडे ही सगळी मागणी करू दोन महिने या गोष्टीला पाठपुरावा करण्यासाठी आमच्यापेक्षा आहे जर सरकारने दोन महिन्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा ह्याच्यामध्ये अहवाल घेतला नाही तर आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये आक्रोश मोर्चा आणि जमीन आमच्या हक्काची जमीन आमच्या मालकीची या पद्धतीचं आंदोलन करू